श्री स्वामी समर्थ सर्वांना. पवित्र असा श्रावण महिन्याला सुरुवात झाली आहे. पंचवीस जुलैपासून श्रावण महिन्याला सुरुवात झाली आहे आणि पहिला श्रावणी सोमवार हा अठ्ठावीस जुलै या दिवशी आहे. श्रावण महिन्यामध्ये प्रत्येकजण श्रावणी सोमवारचं व्रत करत असतात आणि त्यातल्या त्यात महिला खास करून हे व्रत करत असतात. प्रत्येक महिला उपवासाच्या दिवशी किंवा एखाद्या विशिष्ट तिथीला केस धुवत असते. उपवास असला किंवा एखादा सण असला की महिलांना सवय असते केस धुवायचे. तर पहा, श्रावण सोमवारी आपण जर का उपवास करत असाल किंवा करत नसाल तरी देखील केस धुवावे का, डोक्यावरून पाणी घ्यावे का, ही संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याचप्रमाणे ज्यांना मासिक धर्म असेल त्यांनी काय करावे. पहा, पवित्र असा हा श्रावण महिना हा आपल्या महाराष्ट्रात मोठ्या उत्सवाने साजरा केला जातो. प्रत्येक महिलेला सण आला, उपवास आला की डोकं धुण्याची सवय असते किंवा डोक्यावरून पाणी घेण्याची सवय असते. तर श्रावण सोमवारी केस धुवावे का? व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर का चॅनेलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा, बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा आणि कमेंट बॉक्समध्ये ओम नमः शिवाय नक्की लिहा. तर पहा, धर्मग्रंथानुसार घराची प्रगती, घराची समृद्धी ही घरातील स्त्रीवर अवलंबून असते. श्रावण महिना हा धार्मिक श्रद्धा, भक्ती आणि व्रत यांचा संगम मानला जातो. विशेषतः श्रावण महिन्यातील सोमवार महत्त्वाचा मानला जातो, कारण हा महादेवाचा प्रिय असा वार आहे. अनेक स्त्रिया या दिवशी उपवास, पूजा, अभिषेक करतात. पण या सगळ्या गोष्टींपेक्षा एक महत्त्वाचा नियम जो पाळला जातो तो म्हणजे श्रावण सोमवारी केस न धुणे. हा नियम केवळ धार्मिक आस्थेचा विषय नसून त्यामागे पारंपरिक आणि सामाजिक कारणे देखील आहेत. धार्मिक मान्यतेनुसार श्रावणात विशेषतः सोमवारच्या दिवशी केस धुतल्यास घरात आर्थिक अडचणी निर्माण होतात. अशा दिवशी केस धुतल्याने लक्ष्मी नाराज होते आणि पैशांची चणचण जाणवू लागते, अशी श्रद्धा भावना आहे. काही ग्रंथांमध्ये असं देखील म्हटलं आहे की केस धुणे ही क्रिया अशुभ मानली जाते, कारण ती शिवपूजेसाठी शुद्ध राहण्याच्या संकल्पनेला बाधा पोहोचवते. त्यामुळे उपवास करत असलेल्या स्त्रियांनी विशेषतः या दिवशी केस धुणे टाळावे.
असे सांगितले जाते. पारंपरिक विश्वासानुसार केवळ सोमवारच नव्हे तर बुधवार व गुरुवारी देखील केस धुणे निषिद्ध मानले जाते. बुधवारी केस धुतल्यास धाकट्या भावाच्या आयुष्यावर व आर्थिक स्थितीवर वाईट परिणाम होतो अशी धारणा आहे. तर गुरुवारी केस धुतल्याने गुरुदोष निर्माण होतो असे म्हटले जाते. म्हणूनच आपण जर का उपवास करत असाल, श्रावण महिन्यातील सोमवार असाल किंवा इतर सोमवार असेल, आपल्याला सोमवारी चुकूनही केस धुवायचे नाही. बघा, आपण रविवारी नॉनव्हेज खातो त्यामुळे आपण सोमवारी केस धुवत असतो, परंतु आता हा श्रावण महिना चालू आहे आणि श्रावण महिन्यात आपण जवळजवळ सगळेच जण नॉनव्हेज खात नाही, त्यामुळे आपण रविवारी केस धुवू शकतो. त्यामुळे आपल्याला सोमवारी केस धुण्याची गरज नाही. बघा, हा नियम आपण सर्वांनी पाळला पाहिजे, कारण आपण जे काही व्रत वैकल्य करतो, उपासना करतो, याचं संपूर्ण फळ आपल्याला हवं असेल तर आपण सोमवारी चुकूनही केस धुवू नये. त्याचप्रमाणे गुरुवारी देखील महिलांनी केस धुवू नये. आता पहा, ज्यांना मासिक धर्म असेल, मासिक धर्माचा चौथा दिवस असेल किंवा पाचवा दिवस सोमवारी येत असेल तर मग अशांनी सोमवारी डोक्यावरून पाणी घ्यायचं आहे. बघा, मासिक धर्माचा पाचवा दिवस असेल किंवा चौथा असेल तर तुम्ही डोक्यावरून पाणी घेऊ शकतात, परंतु काहीही नसताना तुम्ही उगाच सोमवारी डोक्यावरून पाणी घेऊ नका, यामुळे महादेव क्रोधित होऊ शकतात. आणि म्हणूनच महिलांनी हे नियम आवर्जून पाळले पाहिजे. जर का महिला हे नियम पाळत नसतील तर याचा परिणाम तुमच्या कुटुंबावर, तुमच्या आर्थिक परिस्थितीवर होऊ शकतो. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.